बारा बलुतेदार संघटना श्री शिरोळबा यात्रेनिमित्त शिरसवडी, तालुका Khataw, जिल्हा सातारा येथे बुधवार दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी ठीक तीन वाजता निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान. या मैदानमधील प्रमुख कुस्त्या: पैलवान Prashant Shinde भोसले शाळा विरुद्ध पैलवान Maharudra Kalel कुर्डवाडी, पैलवान Akshay Chougule कोल्हापूर विरुद्ध पैलवान Vishwajeet Rupnar खंडेराजुरी, पैलवान Aditya Fadtare नागाचं कुमटा विरुद्ध पैलवान Abhi Pawar बेनापूर. स्थानिक मल्ल पैलवान Amar Ingle शिरसवडी विरुद्ध Abhishek Jadhav, पैलवान Yash Ingle शिरसवडी विरुद्ध Mayur Patil. यासह या मैदानामध्ये अनेक कुस्त्या आयोजित करण्यात आलेल्या आहेत. इनाम रुपये पन्नास पासून एक हजार पर्यंतच्या कुस्त्या संत शेकोबा दादा मंदिर शेजारी सकाळी बारा ते तीन पर्यंत जोडल्या जातील. मैदानात एक कुस्ती लावली जाणार नाही. संयोजक Barabalutedar Yatra कमिटी, शिरसवडी, तालुका Khataw, जिल्हा सातारा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.